नमस्कार सर्वांना, तुम्ही भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे ना सतरा ऑगस्ट आहे, तर बाहेर आज आमच्या इकडे पाऊस यायला लागलेला आहे. तुम्हाला दाखवते कसं वातावरण झाले ते. बघ, पूर्ण आभाळ असं, पाऊस पण येते थोडा थोडा. बघा इथे पाणी दिसते सर, थेंब थेंब झालेलं, झिम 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 चालू झालं तरी आभाळ आहे असं. सकाळपासून म्हणजे ऊन होतं कडक, पण आता येते पाऊस. तर बसले मी आता जरा थोडीशी, आता तब्येत म्हणजे बरी वाटते, तर छान आहे बसली. शिव झोपलेली आणि भैया हा, त्याचबरोबर शिव, इशू आणि प्रतीक्षा वरती गेलेले आहेत. तर आता मी पण आले वरी. तर भैयाने असं लाकूड बांधलं होतं ते शिवला लोंबकळण्यासाठी, पण ते लाकूड जरा मोठं होत होतं, शिवचा हात छोटा होता, त्याच्या हातात बसत नव्हतं. मग काही नाही, मग असं बाहेरचं वातावरण छान झालेलं होतं पावसाचं, आभाळ वगैरे आलेलं होतं. बघा किती छान नजारा वाटते वरून. थोड्या वेळ वरतीच फिरले वगैरे मी आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने आले खाली. बघू. हम्म येत आहे का लोंबकळायला? शिव बघ की, तो शिव कसं चढतोय बघ की. नाही का पडायचा, पडशील. तेव्हा तिथं चढायचंय बघ, नाही बसला पाय. तर वर तुम्ही बघत होते पेरूच्या झाडाला किती पेरू लागलेले बघा, पूर्ण लकडून गेले पेरूचं झाड. तर कढीपत्त्याचं तर खूपच मोठं झालं. धान्य वगैरे. आणि इकडच्या साईडला हे लक्ष्मीचं स्टँड आहे. चालली आता खाली, वरचा नजारा छान असतो, म्हणलं जाऊ आता खाली. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ स्टार्ट करते मी. तर आंघोळ वगैरे झाली माझी आणि इशू सिया गेलेले आंघोळ करायला. बघा शिव कसं झोपलाय आमचा. हाय कर रे शिव, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर रे. कसे करतो शिव? का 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 बाय बाय कर, बाय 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 बाय. दादा कुठे आहे? कुठे दादा? दादा कुठे? बाय.
बाय दादा, बाय. बसू मी व्हिडिओ घेते तुझा, पडशील. शिवचं चाललंय मोटू पतलू बघायचं. तर सकाळ सकाळीच गाई येत असते त्या घराच्या समोर सगळीकडं. इकडं पण बघा दोन तीन गाय, चार गाई उभा राहिलेल्या आहेत. तर मग प्रतीक्षा घेऊन गेली होती राहिलेली रात्रीची शिळी चपाती भाकर वगैरे. ईशून सिया तिच्याबरोबरच गेलेल्या होत्या खाली. तिथं गेटच्या आतूनच चारलं त्याला. आणि ह्या दोघी बघा इकडे येऊन खेळत.